नवरात्री 22 तारखेपासून सुरू होत आहे. घटस्थापना आपल्या घरामध्ये तुम्ही करता, घटाची स्थापना करता आणि मित्रांनो, दुर्गा सप्तशती तसेच महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मीचे मंत्र, विष्णू सहस्त्रनाम जे तुम्ही उपासना करणार आहेत ती मनापासून करा. व्रत संकल्प करून करा, उपवास करा, श्रद्धेने मनापासून उपासना नक्कीच करा तुम्ही. परंतु ह्या काळामध्ये, ह्या 9 दिवसांमध्ये खूप महत्त्वाचा एक उपाय तुम्हाला मी सांगतो. रोज 5 लवंग आणि खडीसाखरचे काही तुकडे आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. महालक्ष्मी अष्टक म्हणा, 108 वेळा तुम्ही एक माळ जप करा. ओम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम नमः, जो पण मंत्र म्हणता येईल तुम्हाला. हातात नाही ठेवता येईल तर आपल्या समोर ठेवा एका वाटीमध्ये, किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. त्यानंतर देवीला अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते लवंग किंवा वेलची 6 किंवा 5 वेलच्या ठेवायच्या आहेत समोर. त्या वेलच्या आपल्या तिजोरीमध्ये आणून ठेवायच्या आहेत. आपल्या घरामध्ये धनधान्याला कमी पडणार नाही. आपल्या घराची बरकत वाढत जाते. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो आणि घराची प्रगती होते. कर्ज तुमचं लवकर फिटू शकतं. हे 9 दिवस रेग्युलर करायचं आहे. रोज 5 लवंग किंवा 5 वेलची ठेवायची आहे आणि रोज त्या आपल्या तिजोरीत ठेवायचे, रोज नवीन अर्पण करायचं आहे. या श्री स्वामी समर्थ व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.